बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोर अनेक वर्षांपासून जी झाडे उभी होती, तसेच नगरपालिकेच्या वतीने जी सुंदर असं गार्डन तयार करण्यात आलं होतं, ते आज पुरातत्व विभागाने नष्ट केले आहे. पुरातत्व विभागाने बेशुमार झाडांची कत्तल केली असून एकीकडे शासनाची भूमिका झाडे लावा झाडे जगवा अशी आहे, त्यावर लाखोंचा खर्चही केला जातोय. मात्र सिंदखेड राजा येथे पुरातत्व विभागाने याला तिलांजली दिल्याचे चित्र दिसून येत आहे. या झाडे तोडण्याच्या प्रकाराचा पुरातत्व विभागाचा सिंदखेड राजा वासियांनी जाहीर निषेध व्यक्त केला आहे, ज्यामुळे ऐतिहासिक वास्तूला सौंदर्य निर्माण झालं होतं. त्या झाडांची कत्तल करण्यात आल्याने याची तात्काळ चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी सिंदखेड राजा वासियांनी केली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
आज माँसाहेब जिजाऊ यांच्या जन्मस्थळासमोरील मागील 20-25 वर्षापासून लावलेले पामचे झाडं आज निर्दयपणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी तोडून टाकले. एकीकडे शासन म्हणतं की झाडे लावा झाडे जगवा आणि एकीकडे या झाडाची कत्तल करण्यात आलेली आहे. बेशुमार कत्तल या ठिकाणी झालेली आहे. मागील अनेक वर्षापासून लावलेली ही शोभनीय झाडं या लोकांनी तोडून टाकलेली आहे आणि आमचा हा राजवाडा अत्यंत भकास करून टाकलेला आहे या ठिकाणी. आणि दुसरीकडं मोती तलाव म्हणून या ठिकाणी मोठं ऐतिहासिक असा तलाव आहे आणि त्या तलावावरती अनेक वर्ष हजारो मागील अनेक वर्षापासून त्या ठिकाणी त्या भिंतीवरती झाडं उगलेले आहे. आम्ही अनेक आंदोलनं केले या ठिकाणी. सुप्रियाताई सुळे उपमुख्यमंत्री असताना अजितदादा पवार येऊन गेले. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली की या भिंतीवरली झाडं तोडा, तर ती झाडं तोडण्यासाठी पुरातत्व विभागाला वेळ नाही. आणि या ठिकाणी ज्या झाडांमुळे ज्या राजवाड्याला शोभा होती ते झाडं तोडले आणि ज्याच्यामुळं त्या ऐतिहासिक स्थळांना विजा पोहोचत आहे ते झाडं तसेच ठेवलेले आहे. असा हा दुटप्पीपणा पुरातत्व विभाग का करत आहे, का आमचा जिजाऊंचा राजवाडा भकास केला, असा प्रश्न संबंध सिंदखेड राजा शहरातील लोकांना पडलेला आहे. पण आता उर्वरित झाडं जर या विभागाने जर तोडली तर हे गाव बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. ही शासनाने याची दखल घ्यावी.